नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण व्हेज कटलेट कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. हे कटलेट तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाही आहे. यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहे, त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे, बनवायला सुद्धा अगदी सोपी आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण जी कटलेटची भाजी बनवणार आहोत त्यामध्ये टाकण्यासाठी एक मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी 1 टेबलस्पून जिरे मी इथे घेतलेले आहे, 1 टेबलस्पून धने आणि 1 टेबलस्पून सोप घेतलेली आहे. आता हे सगळं थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण याला मिक्सरवरती याची पावडर करायची आहे, त्यामुळे थोडंसं असं भाजून घेतलं की छान बारीक याची पावडर होते. तर बघा हे छान भाजून झालेलं आहे, अगदी 2 मिनिटं याला भाजलेलं आहे. आता हे मिक्सरवरती आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पण बारीक करायचं नाही, पण पावडर याची लवकर व्हावी म्हणून थोडंसं याला आपण भाजून घेतलेलं आहे. बघा हा मसाला आपला रेडी झालेला आहे. हा मसाला आपण कटलेटच्या भाजीमध्ये टाकला की यानी चव खूप छान येणार आहे. आता आपण लगेचच कटलेटची जी भाजी आहे ती बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी 1 ते 2 टेबलस्पून कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून टाकलेल्या आहे. त्यानंतर 1 चमचा यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. ही हिरव्या लसणाची पेस्ट मी इथे वापरलेली आहे. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि कांदासुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. थोडासा सॉफ्ट करायचा आहे, खूप जास्त लाल करायचा नाही. बघा कांदा इथे छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहे. तर 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि 1 चमचा साधं लाल तिखट टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा इथे चाट मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये भाज्या टाकायच्या आहे. तर अर्धा ते पाऊण कप इथे मी गाजर अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा कप इथे मी बीटरूट घेतलेला आहे, हे सुद्धा अगदी बारीक चिरलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप इथे मी हिरवे मटार घेतलेले आहे. मटार थोडेसे मी उकळून घेतलेले आहे गरम पाण्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीच्या इथे कुठल्याही भाज्या वापरू शकता. यामध्ये पनीर वापरू शकता, त्यानंतर कॉर्नचे दाणे आहेत ते सुद्धा वापरू शकता. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून अगदी 1 मिनिटं याला एक वाफ काढून घ्यायची आहे. खूप जास्त शिजवायचं नाही आहे. बघा 1 मिनिटं झालेला आहे, याला छान एक वाफ आलेली आहे. एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहे. बटाटे मी इथे पहिलेच उकडून घेतलेले आहे. 4 मोठ्या आकाराचे बटाटे मी इथे घेतलेले आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो हे बटाटे असेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर मी इथे टाकून घेतलेली आहे. जो आपण मसाला तयार केला होता त्यातला 1 टेबलस्पून मसाला इथे मी टाकून घेतलेला आहे. आपण यामध्ये आमचूर पावडर आणि चाट मसाला टाकलेला आहे, त्यामुळे टेस्ट बॅलन्स करण्यासाठी अगदी थोडीशी साखर टाकून घेतली.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हे खूप जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण भाज्या आणि बटाटे जे आहे ते पहिलेच शिजलेले आहे, त्यामुळे इथे फक्त हे सगळं एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही कटलेटची भाजी व्यवस्थित थंड करून घ्यायची आहे. तर एका बाउलमध्ये ही मी काढून घेते आहे आणि याला थंड करून घ्यायचं आहे छान. आता ही भाजी बनवत असताना यामध्ये तेलाचा खूप जास्त वापर करायचा नाही, कारण कटलेट जे आहे ते आपण नंतर तळणार सुद्धा आहोत. बघा, ही भाजी छान थंड झालेली आहे. आता याचे आपण कटलेट तयार करून घेऊया. हे कटलेट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही शेपमध्ये बनवू शकता. मी इथे थोड्याशा लांबट आकारामध्ये हे तयार करते आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ज्याप्रमाणे वडे बनवतो त्याप्रमाणे थोडेसे चपटे सुद्धा हे कटलेट तुम्ही बनवू शकता. यामध्ये आपण बीटरूट वापरलेला आहे, त्यामुळे याचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. आता याच पद्धतीने सगळे कटलेट इथे मी तयार करून घेते आहे. छोटे किंवा मोठे तुमच्या आवडीनुसार कुठल्याही आकारामध्ये हे कटलेट तुम्ही बनवू शकता. बघा, सगळे कटलेट इथे मी तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी अर्धा कप मैदा आणि 1/3 कप इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी टाकून याचं पातळसा घोळ आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा, ही स्लरी आपली तयार झालेली आहे. बघा, खूप जास्त घट्ट केलेली नाही आहे किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे. आता इथे मी हे ब्रेड क्रम्स घेतलेले आहे. ब्रेड मी मिक्सरवरती बारीक करून घेतले आणि त्यानंतर कढईमध्ये याला थोडेसे सुकवून घेतलेले आहे, म्हणजे यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी करून घेतलेलं आहे. म्हणजे हे असे कोरडे ब्रेड क्रम्स तयार होतात आणि हे ब्रेड क्रम्स वापरले की कटलेट जे आहे ते अजिबात तेलकट वगैरे होत नाही. तर बघा, आपले ब्रेड क्रम्स रेडी आहे. स्लरीसुद्धा आपण तयार करून घेतलेली आहे. कटलेट तयार झालेले आहे. आता हे जे कटलेट आहे हे आपल्याला या स्लरीमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये टाकायचे आहे आणि व्यवस्थित याला ब्रेड क्रम्सनी कोट करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे आपल्याला व्यवस्थित याला कोट करून घ्यायचे आहे. ब्रेड क्रम्स कोट करत असताना व्यवस्थित हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे छान प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ब्रेड क्रम्स याला व्यवस्थित चिपकले जातात. बघा, अशा पद्धतीने. आता याच पद्धतीने जे उरलेले कटलेट आहे ते सुद्धा आपल्याला कोट करून घ्यायचे आहे. बघा, या पद्धतीने. आता इथे मी हे जे ब्रेड क्रम्स वापरलेले आहे या जागी तुम्ही बारीक शेवया ज्या असतात त्यासुद्धा वापरू शकता, पण कधीकधी शेवया वापरल्यामुळे कटलेट जे आहे ते तेलकट होतात, त्यामुळे ब्रेड क्रम्सनी कोट केलं की हे कटलेट तेलकट होत नाही. तर तुम्ही दोनपैकी कशाचाही वापर इथे करू शकता.
बघा, सगळे जे कटलेट आहे ते व्यवस्थित मी इथे तयार करून घेतलेले आहे. कटलेट आपले तयार झालेले आहे. आता हे आपण तळून घेऊया. बाजूला कढईमध्ये तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. कटलेट तळत असताना तेल मीडियम गरम पाहिजे आणि गॅसचा फ्लेमसुद्धा मीडियमच ठेवायचा आहे. खूप जास्त मोठा नाही किंवा खूप जास्त कमी गॅस ठेवायचा नाही. कटलेट टाकल्यानंतर लगेच त्याला झारा वगैरे लावायचं नाही. थोडंसं खालच्या बाजूने याचा रंग बदलला की व्यवस्थित याला पलटवून घ्यायचे आणि छान लालसर रंगावरती तळून घ्यायचे आहे. आता असं मीडियम गॅसवरती याला तळलं की हे कटलेट थंड झाले तरीसुद्धा छान क्रिस्पी राहतात. बघा, याला छान लालसर रंग आलेला आहे. आता कटलेट आपण काढून घेऊया. कटलेट बघूनच तुम्हाला समजत असेल हे अजिबात तेलकट झालेले नाहीये. याचा रंगसुद्धा बघू शकता, अतिशय छान आलेला आहे. आता सगळे कटलेट इथे मी तळून घेतलेले आहे. कटलेट आपले तयार झालेले आहे. तर हे गरमागरम कटलेट तुम्ही टोमॅटो केचप बरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर सर्व करू शकता. तर कटलेट बघा, इथे हे अजिबात तेलकट झालेले नाही आहे. हाताला अजिबात तेल वगैरे लागत नाही आहे. खायलासुद्धा खूप छान लागतात. भरपूर भाज्यांचा आपण यामध्ये वापर केलेला आहे, त्यामुळे हे पौष्टिकसुद्धा झालेले आहे. हे तुम्ही मुलांच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता किंवा घरी एखादा कार्यक्रम असला तरीसुद्धा हे कटलेट तुम्ही बनवू शकता. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.